आज कोरेगाव शहरात माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या
आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा. अरे खींच के तान.
मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं सगळ्यांनी. मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घ्यायचं. चप्पल इकडे जाऊ दे.
ज्येष्ठ जावा तुम्ही. बाबा जावा, बाबा आज जावा तुम्ही. आज जावा.
राहुल.
वकील साहेब आज जावा.
राजाभाऊ कुठं?
बाबा आहेत, साहेब बाबा आहेत मागे त्यांचे.
कुठे आहेत? काका आहेत का? भैरवनाथाच्या नावानं. काका फोडणार.
तुम्ही पुढे.
नाही, त्यांनीच फोडणार.
काका फोडा पुढे, चला फोडा.
हे म्हातारी फोडणार.
आमदार महेश शिंदे साहेबांचा.
हा, अजून एक आहे की.
घ्या, घ्या.
वकील साहेब आहेत त्या.
राजाभाऊ.
बाबा एक मिनिट, त्यांना पुढे थांबा. वकील साहेबांना.
चला.
फोटो काढ ना, फोटो काढ ना.
कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही? हीच केतन, हीच केतन. आमदार महेश शिंदे साहेबांचा.
विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं तुमचं आमचं श्रद्धास्थान भैरोबाच्या दर्शनानं आज कोरेगावमध्ये प्रचाराचा शुभारंभ होतोय. 2019 पासून 2024 पर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या सर्वांनी, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या जनतेची सेवा केली. मॅक्झिमम प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. जे प्रकल्प अपूर्ण राहिलेले आहेत ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवारांच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पुन्हा एकदा महायुतीतून उभं राहत आहोत. मी खरं तर एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे या ठिकाणी आलात आणि आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपणा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. 20 तारखेला जे मतदान होणार आहे ते मतदान विकासाभिमुख असावं. आज विरोधकांचा प्रचार हा चुकीच्या पद्धतीनं भरकटलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या तथ्यहीन गोष्टी आज जनतेच्या पुढे मांडल्या जात आहेत. मी सर्वांना विनंती करतो, हा कोरेगाव मतदारसंघ हा विचाराशी बांधील आहे, हा कोरेगाव मतदारसंघ हा विकासाशी बांधील आहे, हा कोरेगाव मतदारसंघ हा शांततेशी बांधील आहे. मागच्या 5 वर्षामध्ये या तिन्ही गोष्टींचं दर्शन आज आपणा सर्वांना दिसलं असेल. आमची निष्ठा ही इथल्या जनतेशी आहे, गोरगरीब सामान्यांशी आहे. आमची निष्ठा धनदांडग्यांशी नाही आहे, गुंडांशी नाही आहे. त्यामुळं आम्ही आमच्या गोरगरीब जनतेसाठी निष्ठा दाखवून या ठिकाणी काम करणार हा शब्द देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
कोरेगावकरांच्या वतीनं साहेबांचं स्वागत संपन्न होतंय. या स्वागतानंतर या ठिकाणी समोर श्रीफळ वाढवला जाईल आणि श्रीफळ वाढवल्यानंतर सर्वप्रथम या ठिकाणी सन्मान्य सुनीलजी खत्री साहेब, सन्मान्य किशोर बापू पाचन, सन्मान्य ॲडव्होकेट प्रभाकर बर्गे तात्या, पंकूभैया बर्गे, सन्मान्य राहुल रघुनाथ बर्गे, सन्मान्य सुनील दादा बर्गे, सन्मान्य पृथ्वीराज बर्गे, आपणा सर्वांना विनंती, सन्मान्य राजाभाऊ बर्गे, आपणा सर्वांना विनंती, साहेबांचा आपण आदर स्वागत करावं कोरेगावकरांच्या वतीनं.
सन्मान्य सूर्यकांत रावसाहेब बर्गे, सन्मान्य ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, सन्मान्य युवा नेते राहुल दादा बर्गे, आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांचे या ठिकाणी स्वागत संपन्न झाले. यानंतर श्रीफळ वाढवलं जाईल आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन आपण सर्वांनी तिथं जाऊन करायचं आहे आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचं पूजन साहेब करतील. संपन्न होतोय. सन्मान्य जुन्या पेठेतील युवा संघटक चंदन माधवराव बर्गे, जुनी पेठ नवरात्र उत्सव मंडळाचे अध्यक्ष यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश साहेबांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेनेमध्ये संपन्न होतोय. चंदन बर्गे यांचं या ठिकाणी स्वागत. या ठिकाणी युवा उद्योजक आणि युवा संघटक आनंद गोरे यांचा या ठिकाणी प्रवेश संपन्न होणार आहे. आनंद गोरे इथं प्रवेश होईल आणि नंतर त्या ठिकाणी येईल. या ठिकाणी युवा उद्योजक, युवा संघटक आनंद गोरे यांचा शिवसेनेमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रवेश संपन्न होतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनासाठी या ठिकाणी व्यापार पेठेतून आपल्याला चालत जायचं आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन त्या ठिकाणी आंबेडकर नगरमध्ये होईल.
साहेब, आज तुम्ही कोरेगाव शहरातून प्रचाराचा शुभारंभ केलाय, कसं वाटतंय आपल्याला? एकूण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण शिवसेनेला आणि आपण जे गेल्या 5 वर्षामध्ये जे विकास कामं केलेले आहे, लोकांचा व जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा वाटतोय?
आज आपण कोरेगाव शहरामध्ये विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगानं या ठिकाणी महायुतीकडून जेव्हा अर्ज भरला त्याच्यानंतर प्रचाराचा शुभारंभ आज कोरेगाव शहरात होतोय. आपण सगळे पाहताय, प्रचंड उत्साहामध्ये आज नागरिक बाहेर पडतायत, सामान्य जनता बाहेर पडते. ज्या पद्धतीनं अर्ज भरला त्याच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन या कोरेगाव शहरानं फार मोठ्या कोरेगाव मतदारसंघानं उत्स्फूर्ततेनं केलं. सुमारे 35 ते 40 हजार लोक आज एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेला आले. त्यापेक्षा कदाचित जास्त लोक अर्ज भरण्यासाठी आले. त्याचं एकच द्योतक आहे, मागच्या 2.5 ते 3 वर्षामध्ये जो विकास या मतदारसंघाचा झाला त्याची पोचपावती म्हणून आज जनता मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहे.
विरोधकांकडून जे आपल्यावर आरोप होत आहेत की प्रशासनाचा वापर करून किंवा दबाव तंत्र वापरून आपण इलेक्शनमध्ये हा निवडणुकीत इलेक्शन करत आहात किंवा निवडणूक पार पाडत आहात, याबाबत आपलं काय मत आहे? कालचा पुसेगावातला प्रकार असेल.
आपण नीट जर पाहिलं तर हे फेक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतायत. आज त्यांना आमच्यावरती टीका करण्यासारखं काहीच नाही. त्यांनी जिथं बॅनर लावलेत किंवा जिथं सभा घेत आहेत, जिथं आमच्यावरती टीका करतायत, त्यांनी त्यांच्या ज्या रस्त्यावरती उभे असतात ते रस्त्याची क्वालिटी बघा, 100 वर्ष टिकणारे रस्ते असतात. म्हणजे आज त्यांना जर गावामध्ये गेलं तर रिस्पॉन्स मिळत नाही. स्थानिक 4 किंवा 5च कार्यकर्ते असतात, सगळे बाहेरून आणलेले कार्यकर्ते आहेत. मागच्या काही दिवसामध्ये तुम्ही सातत्यानं पाहताय, रोज रात्री MH 43च्या गाडीतून गुंड येत आहेत आणि आमच्या महिलांना, गावागावातल्या पुरुषांना धमकावलं जात आहे, दम दिले जात आहेत आणि या ठिकाणी त्रास दिला जातो. जनता खूप संयमी आणि शांत आहे. कोरेगावच्या जनतेनं निर्णय केलेला आहे. जनतेच्या मनात काय आहे ते तुम्हाला 20 तारखेला या ठिकाणी मतदानातून दिसेल.
साहेब, 2019ची निवडणूक आपण पहिल्यांदा लढवली कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून, त्यावेळीचं वातावरण आणि आता 2024चं वातावरण, नेमकं त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये लोकांचा प्रतिसाद, जनतेचा प्रतिसाद आपल्याला कसा जाणवतोय?
त्यावेळची परिस्थिती म्हणजे आम्ही ठराविक जण ठराविक कार्यकर्ते घेऊनच निवडणूक लढवत होतो. तेच कार्यकर्ते आज त्याच कार्यकर्त्यांनी गावागावामध्ये पार्ट्या तयार केलेल्या आहेत आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये सामान्य जनता रस्त्यावरती येऊन निवडणूक लढते आहे.
काल कटापूर रोडला एक जे गोठा जाळण्यात आला, त्याच्याबद्दल काय सांगा?
फार दुर्दैवी घटना आहे. एका कार्यकर्त्यांना फोन आला, त्याला सांगितलं तू आमचं काम कर. त्यांनी सांगितलं काही झालं तर महेशदादांनी कोरोनाच्या काळामध्ये माझ्या कुटुंबांना वाचवायचं काम केलं, त्यामुळं मी त्यांना शब्द दिला आहे, मी त्यांच्याबरोबर राहणार आहे. हे ऐकल्यानंतर काही लोकांचे तोल सुटले आणि त्यांनी जो प्रकार केला तो निंदनीय होता. मी आत्ता त्यांच्यासारखा उतावळेपणानं राजकारण करणारा नेता नाही आहे. मी कुठलंही वक्तव्य करताना विचार करून करतो. याची ही जी केस आहे त्याची पोलीस 100% तपास करतील आणि दोषींना त्या ठिकाणी शिक्षा देतील.
साहेब, कोविड काळामध्ये आपण तन मन धनाने काम केलं, लोकांची सेवा केली, हजारो रुग्णांना मोफत उपचार दिले. तर आता या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कसं वाटतं एकंदरीत लोकांचा प्रतिसाद, लोकांच्या भावना कशा आपल्या बाबतीत आहेत?
मी जनतेत जातो त्यावेळेला लोकच येतात, कोण माझ्या डोक्यावरून हात फिरवतो, कोण जवळ धरतं, एखादा आजोबा येतात जवळ धरतात, म्हणतात बाबा तुझ्यामुळं मी वाचलो. त्याला मन भरून येतं, कारण आमच्याच लक्षात नसतं की आम्ही किती जणांना वाचवलेलं आहे. सुमारे 28,800 रुग्ण वाचवलेले आहेत, त्यामुळे एवढं लक्षात येत नाही, पण प्रत्येक जण भर भरून पुढे येतो आणि सांगतो काही झालं तर आम्ही तुमच्याबरोबर आयुष्यभर आहे. अशा पद्धतीच्या रिॲक्शन्स आज लोकांच्या येतात. ठीक, नमस्कार. धन्यवाद. हात लावा नुसता, हात लावा, हात लावा.
एक मिनिट जरा.
महिलांना पुढे घ्यायचे त्यांना.
अहो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नाही, त्याला माहितच नव्हतं. त्यावेळेला सांगितलं होतं दादाना, आजी दादा जम्बोनं त्यावेळेला प्रवेश घेतला का नाही जम्बोनं, त्यावेळेची आमच्या समोरची गोष्ट आहे. दादा आम्ही सगळे असे सगळे शशिकांत शिंदे सगळं चाललो बाळा दादा, अरे बाळा, मला रस्ता नीट करा येणार मला.